पहिले ह्या शेत शिवारामध्ये छोटे मोठे किती तळे आहेत?
आमच्या गावात आठ नऊ तळे आहेत. सगळ्या गावाभोवताली तळे आहेत आमच्या शेतात. गावात पाणी भरपूर आहे आमच्या शेताला.
पाणी भरपूर आहे, मुबलक आहे. सगळं क्षेत्र ऊसाचं.
हजार रुपये कोणाच्या गेलं का मागायला काही?
सगळं बागायत आहे जमीन, हिर आहे, बोर आहे, ऊस आहे, सगळं आहे, सगळं सगळं आहे आमच्या इथं बागायत जमीन आहे.
मग आता हे जे आता तुम्ही जे आता जे तुम्ही धरणे दिले, इथं रस्ता रोको केले, काय कारण आहे?
आम्हाला दुसरीकडे जमीन नाही. हम्म. आम्हाला न- तळ नको आहे, आम्हाला मंजूर नाही, आम्हाला बंद करायचं तळ करायचं नाही.
कारण?
कारण आमच्या दहा बारा माणसाचं, पण दहा वीस माणसाचं कुटुंब आहे माझ्या घरात साहेब. मग ह्याने काय खायचं? क- कुठं ड्युटी नाही, कुठं काय नाही. आमचा सगळ्या शेतकऱ्याचा व्यवसाय, आमचा शेताचा व्यवसाय. काय खावं आणि कुठं जावं? तीन महिने झाले लेकरं फिरण्यावर आहेत साहेब. तीन महिने झाले जेवण नाही, काय नाही. कुठं जाऊ, कुठं काय खावं सांगा. तीन महिने झाले माझे लेकर हिंडण्यावर आहेत. कसं करावं सांगा तुम्ही? कुठं जावं? रात दिवस लेकरं झोपी नाही गेले. कुठं जावं लागेल सांगा. दहा बारा लेकरं बारके बारके सुद्धा माझे सगळे लेकर आलेले आहेत इथं. सगळं घर आले, माझं कुटुंब आलेलं आहे सगळं इथं. कुठं जावं सांगा तुम्ही? लय ताप झाले. तीन महिने झाला बघा, सगळे फिरणार आहेत. आम्हाला होत नाही म्हणले, तळ करणार नाही, तुमचा एक गुंठा जाऊ देणार नाही म्हणले.
कोण म्हणलं होतं?
अहो, ते ही म- म्हणले आमदार साहेब म्हणले आमच्या घरी येऊन म्हणले, तिथं गावात येऊन तुमचा एक गुंठा जाऊ देत नाही म्हणले. आणि आता अचानक तिथं आणले. आम्ही तिथं मरायला तयार आहोत का आम्ही? असं उपाशी मारण्यापेक्षा तिथे एकदाच मेलेलं बरं आहे का नाही साहेब? एकदाच मेलेलं बरं. काय करायचं राहून तरी मग? काय खायचं राहून? उगं बघायचं का समसम बघायचं का लेकरा बाळाचे राहून? काय करायचं सांगा तुम्ही?
पाता पाणी काही.
आज लेकराच्या पाहायला नक नाही, आज जेवण नाही. किती दिवस झाले, रोज रोज गाव आहेत, रोज फिरणार आहेत, रोज झालं. कुठं जावं, काय खावं सांगा तुम्ही? हा.